पूजन केंद्रबागेचे विद्यमान सरपंच बबनदादा थिटे, सोनूदादा थिटे आणि श्रीकांत थिटे, त्याचप्रमाणे बाबा संघटनेचे अध्यक्ष आणि रामलाल दाऊ सत्ताचे एम बी साकोरे सर्व या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन होत आहे. त्या ठिकाणी केंद्र नगरीचे रस्ता आणि माजी सरपंच श्रीकांतदादा थिटे, सर्व यात्रा उत्सव कमिटी, बाबा संघटनेचे अध्यक्ष महेशराव गावडे आणि यात्रा उत्सव कमिटीच्या शुभ हस्ते या ठिकाणी मैदानी जंगी कुस्त्यांच्या आखाड्याचं पूजन झालेलं आहे. तरी केंद्र नगरीमधील सर्व रक्कम आणि देण्यात आलेली रक्कम दोनशे पाचशे पाचशे रुपये या ठिकाणी उत्सव कमिटी
ऐकालो ऐकालो, हे माझ्या हातातलं मुलगा कोरेगावचं, याच्यावर दोन हजार रुपये इनाम आहे.
बाबा संघटनेचे अध्यक्ष महेशराव गावडे दोनशे एक रुपया झालेले नाहीये. पाहूया शिक्रापूर आणि कोरेगावमध्ये चालू असलेलं हे लढत परत पाहूया. आणि या कुस्तीसाठी निकाली कुस्तीसाठी प्रसिद्ध गाडा मालक तुकाराम शेट्टी साळेकर यांचंही दोनशे एक रुपया, राजेश गुलाबराव थिटे दोनशे एक रुपया, रामभाऊ तुकाराम थिटे दोनशे एक रुपया, उद्योगपती गणेशराव थिटे दोनशे एक रुपया. पाहूया चालू असलेले मैदान आणि मैदानामध्ये कोण जिंकते कोण हरते चालू असलेली प्रतीक्षा.
त्या बाजून जावा ना तुम्ही. सनी दादा,
सरपंच, हो सरपंच,
सनी दादा, त्याचं लक्षच नाही.
हो सरपंच, थांबा तिकडं.
ए सनी दादा, ए ए सनी दादा, इकडे इकडे, ए याला आवाज दे, इकडे फुटून काय त्या बाजून जा ना तुम्ही.
या आळंदीच्या
गावकऱ्याला यूज वाटत नाही काय तुम्ही टकटक करू.
या शिरू केसरी या पैलवानासाठी यात्रा उत्सव कमिटीच्या वतीनं तिला एक हजार एक रुपयाचं बक्षीस आपण आपण या ठिकाणी तिला दिलेलं आहे. आणि सनीदादा थिटे यांच्याकडनंही पाचशे एक रुपयाचं बक्षीस तिला दिलेलं आहे. विद्यमान सरपंच अमोलदादा थिटे यांच्याकडनंही पाचशे एक रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. राजेश तेलको कामगार होते राजेशजी थिटे यांचंही या ठिकाणी
ऐका लो,
या ठिकाणी बाळासाहेब वाघमारे यांचंही या ठिकाणी शंभर रुपये.
या चालू असलेल्या चालू असलेली निकाली कुस्ती पाहूया. या ठिकाणी बक्षीस भाऊसाहेब सोपान तुटे यांचं दोनशे रुपये, उद्योजक गणेशराव तुटे दोनशे रुपये, दीपू तुटे यांचे दोनशे रुपये आणि सूर्यकांत तुटे यांचं दोनशे रुपये. बाबासाहेब कोटाचे बाबाचे पोलीस त्यांचा या ठिकाणी फेटा बांधून या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय.
चला पैलवान,
सन्मान केंद्रीय सरपंच अमोलदादा तुटे, कल्याण लाईव्हचे सर्व सर्व एम ए साकोरे, सनीदादा तुटे, माजी सरपंच सूर्यकांत तुटे, सर्व यात्रा उत्सव कमिटीच्या त्यांना या ठिकाणी सन्मानित होते.
ए तो हाताला रे.
आणि चालू असलेल्या वस्ताजांना पुढे सूचना वस्ताद पुकारा,
ऐका लोक, हे मुलगा कोरेगाव शिक्रापूरचे, याच्यावर दीड हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. आणि हे मुलगा पिंपळे जगतापचे, याच्यावर एक हजार रुपये इनाम आहे. पिंपळे तुम्हाचे, याच्यावर एक हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड.
वस्ताद मंडळी पुकारा.
ऐका लोक, याच्यावर दोन हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. ऐका लोक, हे मुलगा पिंपळे तुम्हाचे, याच्यावर एक हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. त्याला पैलवान आता ही शेवटची ना राहिला लागेल, याच्यावर जर रोड उठला तर हीच कुस्ती शेवट.
या
आणि कोणत्याही पैलवाना
सरपंच.
वस्ताद आपल्याला या ठिकाणी सात वाजता
हे मुलगा मोराच्या चिंचोलीचं, याच्यावर दीड हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. आता ह्या मुलाला जर जोड नसले तर बाकीचे थांबून उपयोग काय? काय नाही घ्या जोडात एखादा काय तू खेळा ना बाळा दाढीवाले, काय रे यार गंमत करता तुम्ही? करतो काय बारीक आहे मामाला बघू तो.
प्रेक्षकांना विनंती की खाली या ठिकाणी बसून आनंद घ्यायचा आणि
ए आज नितीला नाही रे तिकडे. अरे बाबा आता बापड
थोडं साईडला थांबा, पहिल्या मंडळी थोडं साईडला थांबा, पाठीमागच्या मंडळींना या ठिकाणी आनंद व्यतीत करायचा आहे.
हा ते काय नाही.
चला शेवटच्या पाच कुस्त्या या ठिकाणी
ऐका लोक, आता चिंचोली थेऊर आणि शिक्रापूर शिरूर या दोन कुस्त्या होत्या.
इंद्रगावचे माजी आदर्श सरपंच सतीशदादा शंकरराव थिटे यांच्याकडूनही दहा हजार रुपये आखाड्यासाठी जमा झालेले आहे. तसेच इंद्रगावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडूनही दहा हजार रुपयाचं रोख बक्षीस जमा झालेलं आहे. त्याचप्रमाणे केंद्रगावचे युवा उद्योजक आमचे मार्गदर्शक शिरूर आंबेगावचे राष्ट्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष यांच्याकडूनही दहा हजार रुपये रोख या आखाड्यासाठी जमा झालेले आहे. आणि हा नामोल्लेख करायचा राहून गेलेला होता आणि आता शेवट सेकंड लास्ट कुस्ती चालू आहे, शेवट शेवटचीच कुस्ती चालू आहे, म्हणून या सर्व दात्यांचे यात्रा कमिटीच्या वतीने यांचं हार्दिक हार्दिक असे अभिनंदन करून आणि मार्गदर्शन दोन मिनिटं बाप्पू विष्णू बाप्पू थिटे हे दोन मिनिटं मार्गदर्शन कर.
आज या ठिकाणी नाथ साहेबाच्या आशीर्वादानं आज सायंबा महाराजांचा जो उत्सव आहे, रामाचा कालावधी असेल, या कालापासून चालत आलेली जी कुस्ती आहे, या कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी सर्व आजची यात्रा म्हटलं, सायंबाची यात्रा म्हटलं की थिटे परिवाराची यात्रा. आज या गावातील सर्व ग्रामस्थ असतील, थिटे परिवार, या परिवारानं आज जंगी आखाड्याचं नियोजन करून या ठिकाणी आलेल्या सर्व पैलवानांचा मान सन्मान यथोचितरित्या केलेला आहे. या ठिकाणी आपण थोडक्यात सांगायचं झालं तर आयुष्यभर कष्ट करतो, पैसा कमवतो आणि ते पैसे शेवटी म्हातारपणाला आजारपणामध्ये घालवतो. जर आयुष्यभर काळ्या आईची जर सेवा करायची असेल तर लाल मातीचा आशीर्वाद घेणं ही काळाची गरज आहे. या ठिकाणी आपल्या प्रत्येक घरामध्ये एक एक जर लाल मातीचा आशीर्वाद असणारा जर हस्तक असेल तर ही कुणावरती काठी उगारण्यासाठी नाही, तर चुकून कधी यदा कदाचित अनावधानानं जर आपल्या कुटुंबावरती कोणी जर काठी घेऊन आलं तर ती वरच्यावर पेलण्याची ताकद गणेश दादा या लाल मातीमध्ये आहे. आणि त्या अनुषंगानं माझी एक इच्छा आहे, आज केंदूर गावातील सगळ्या ग्रामस्थ मंडळींनी जरी मी पिंपळगावचा रहिवासी असलो तरी एक थिटे परिवाराचा रक्ताचा घटक या नात्यानं अमोल दादा, तुमची सगळी मंडळी मला कायम थिटे परिवार, सर्व ग्रामस्थ मंडळी माझ्या पाठीवरती थाप असते. आज आमच्या भागामध्ये एक कुस्त्यांचं मोठी कुस्ती तालीम, छोटस पायापूजन झालेलं आहे. आणि त्या अनुषंगाने भविष्यामध्ये कुठेतरी थिटे परिवार म्हटलं की महाराष्ट्रामध्ये पहिलं नाव असायचं. त्या अनुषंगानं कुठेतरी आता सगळ्या ग्रामस्थांनी मनावरती घेऊन माऊली दादा कुठेतरी थिटे परिवाराचा वारसा राजकारणाच्या पलीकडे जाऊन जो काही सर्व गोष्टींचा वारसा जपत आलेला जो आपला थिटे परिवार आहे याची पुनरावृत्ती पुन्हा होत आहे होऊन या भागामध्ये आपल्या संपूर्ण शिरूर तालुक्यामध्ये केंदूर गावामध्ये एक एक मल्ल प्रत्येक घरातून घडावा अशी सायंबाच्या चरणी प्रार्थना करतो. इथून पुढचं संपूर्ण वर्ष सर्व केंदूर गावातील सर्व ग्रामस्थांना सुख, शांती, समृद्धी, आरोग्य, धनसंपत्तीचा जावा अशी सायंबा महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.
हॅलो हॅलो हॅलो. संग्राम खैरे, संग्राम खैरे हा काकू केसरी आणि आपला श्रेयस होळकर हा शिरूर केसरी. अतिशय नावाजलेले मंडळी यांची कुस्ती आणि कुस्ती लावण्यासाठी अनिल वाघेरांना बोलतो. हो अनिल भाऊ या कुस्ती लावण्यासाठी आतमध्ये या. अजून कोण राजेश तिकडे तुम्ही या. चला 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 आतमध्ये या थांबा दोन मिनिटात कुस्ती बाळा
होळकर सर त्यांना विनंती की आपण या ठिकाणी आखाड्यामध्ये टेल्को कामगार नेते राजेश भैया
या निकाली कुस्तीचा आनंद घेण्यासाठी सर्वजण थांबून राहिलेले आहे आणि वैयक्तिक बक्षीस गणेश यातून पुकारा.
या निकाली कुस्तीसाठी खऱ्या अर्थानं बक्षिसांचा वर्षाव
बोला.
जे मान्यवर बक्षीस पुकारतील त्यांनी ताबडतोब बक्षीस जमा करायचे. या कुस्तीसाठी सेज अध्यक्ष विलास नाना थोटे यांच्याकडनं दोन्ही मुलांसाठी पाचशे पाचशे रुपये आलेले आहे. योगेश दादा थोटे दोनशे एक रुपये, संदीप थोटे यांच्याकडनं शंभर रुपये, राजेश थोटे टेल्को कामगार नेते यांच्याकडनं पाचशे एक रुपये, शरद भाऊ थोटे यांच्याकडनं, शनिदादा थोटे यांच्याकडनं पाचशे रुपये, अशोकरावजी भोसले ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडनं दोनशे रुपये, माऊलीदादा थोटे यांच्याकडनं दोनशे रुपये, उद्योजक पांडुरंग भगवान थोटे यांच्याकडनं दोनशे रुपये, शासकीय अधिकारी गणेश गावडे सर
कुस्ती कोणत्याच भावात सोडली जाणार नाही. कुस्ती निकाली होणार आहे आणि अतिशय प्रेक्षणीय कुस्ती झालेली आहे.
पाचशे रुपये. या ठिकाणी संभाजी शेठ मंगेश संभाजी शेठ डोकरे यांच्या सर्जेराव डोकरे प्रसिद्ध गाडामाल यांच्याकडनं.
कान्होराज लाईव्ह टिव्ही चॅनलला सबस्क्राईब व लाईक करायला विसरू नका. पत्ता: संत श्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, साकोरे आळी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मुख्य संपादक एम बी साकोरे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो पंचेचाळीस नऊशे त्रेचाळीस. सहसंपादक संजय साकोरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास बासष्ट पंचावन्न बत्तीस.